नमस्कार मी सुहास पवार मेन मराठी चोवीस तास मध्ये आपले स्वागत सर्वसामान्यांचा विश्वास मेन मराठी चोवीस तास ग्लोरीच्या उच्चांकी यशानंतर नवभारत कदम कापूसवान बाजारात उपलब्ध अक्षय तृतीयाला विधिवत पूजा करून ग्लोरी आणि कदमचे बाजारात पदार्पण सविस्तर वृत्त नवभारत सीड्सच्या ग्लोरी या कापूसवानाच्या उच्चांकी यशानंतर नवभारत सीड्स पुन्हा शेतकऱ्यांच्या हिताचे भरघोस आणि विक्रमी उत्पादन देणारे कापूसवान कदंब या वर्षी बाजारात आणले आहे मागील वर्षी नवभारत सीड्सच्या ब्लोरीआवानाने उच्चांकी यश संपादन केले होते भरघोस आणि विक्रमी उत्पादन देणारे कापूसवान म्हणून शेतकऱ्याच्या पहिल्या पसंतीवर खरे उतरले आहे त्यामुळे यावर्षी प्रत्येक शेतकरी ग्लोरिया नावाची मागणी सर्वत्र कापूस वान म्हणून करत आहे शेतकऱ्याचे हित लक्षात घेऊन नवभारत सीड्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीने खरीप दोन हजार पंचवीस साठी कदंब हे कापूस वान बाजारात आणले आहे हे वान म्हणजे जास्त फांद्या आणि त्या प्रत्येक फांद्यांना कमी अंतरावर बोंडांची संख्या जास्त त्यामुळे साहजिकच बैराजाला भरघोस उत्पन्न मिळणार त्याचप्रमाणे मोकळ्या पाकळ्या असल्याने वेचणीसाठीही अतिशय सोपे असे हे कापूसवान आहे आपण बघत आहात ग्लोरी हे नवभारत सीड्सचे कापूसवान झाड आणि बोंड त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांची पहिली पसंती आता नवभारत सीड्स बनले आहे ग्लोरी आणि कदंब या वानाचे जल्लोषात स्वागत करत अक्षय मुहूर्तावर शुभमुहूर्तावर सीड्सचे मुख्य कार्यालय जालना पुसद यवतमाळ या वर्धा यासह अनेक ठिकाणी विधिवत पूजा करण्यात आली उत्कृष्ट दर्जेदार व विक्रमी उत्पादन देणारे वाहन ग्लोरी आणि कदंब या कापूस वानाचे सर्वत्र विधिवत पूजन करण्यात आले दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस नंतर सर्व कृषी केंद्रांवर ग्लोरी आणि कदंब शेतकऱ्यांसाठी उपलब्ध राहणार आहे तर शेतकरी बांधवांनी पेरणीची घाई करू नये असा सल्लाही नवभार सीड्सच्या वतीने देण्यात आला आहे दिनांक एक जून दोन हजार पंचवीस नंतर शंभर मिलीमीटर पाऊस झाल्यावरच पेरणी करावी असा मोलाचा सल्ला सुद्धा नवभारत सीड्स प्रायव्हेट लिमिटेड कंपनीकडून शेतकरी हितार्थ देण्यात आला आहे त्याचबरोबर येणारे हंगाम बळीराजासाठी सुख समृद्धी आरोग्यदायी आणि धनप्राप्ती देवो अशा शुभेच्छाही कंपनीच्या वतीने देण्यात आल्या आहे ग्लोरी या कापूस उच्चांकी यशानंतर आता नवभारत सीड्सचे कदंब कापूसवान बाजारात उपलब्ध झाले आहे आणि जल्लोषात अक्षय तृतीयाला या वानाची विधिवत पूजा करून कंपनीने हा बाजारात आणला आहे